SOLAPUR DUBAI फोरमच्या माध्यमातून मोठं औद्योगिक क्षेत्र उभारणार अशी माहिती आमदार सुभाष देशमुख यांनी दिली.
SOLAPUR DUBAI फोरमच्या माध्यमातून सोलापुरात मोठं औद्योगिक क्षेत्र उभारणार असून याद्वारे सोलापूरचा व्यापार उद्यम वाढवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न आहे. तेव्हा सुशिक्षित तरुणांनी रोजगारासाठी सोलापूर सोडू नये असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं. याचवेळी शहरातील विविध क्षेत्रातील उद्योजकांनी या फोरमच्या माध्यमातून सोलापुरातच रोजगार उपलब्ध करून देण्याचा संकल्प व्यक्त केला. सोलापूर सोशल फाउंडेशन आणि उद्यम फाउंडेशन सोलापूर विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातील विविध क्षेत्रातील अठरा उद्योजकांनी नुकताच दुबई दौरा केला. या दौऱ्यात सोलापूरचा व्यापार उद्यम वाढवण्यासाठी सोलापूर दुबई फोरमची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला. या संदर्भात माहिती देण्यासाठी आमदार सुभाष देशमुख तसंच दुबई दौरा केलेल्या उद्योजकांच्या शिष्टमंडळानं सोमवारी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या परिषदेत सोलापूर दुबई फोरमच्या माध्यमातून मोठं औद्योगिक क्षेत्र उभारून रोजगाराच्या संधी सोलापुरात देण्याचा एकमुखी निर्धार आमदार सुभाष देशमुख आणि उपस्थित उद्योजकांनी केला. या प्रसंगी आमदार सुभाष देशमुख पुढं बोलताना म्हणाले की, याआधी मी जानेवारीमध्ये दुबई दौरा केला होता. तेथील वेगळेपण मला जाणवलं. सोलापूरच्या विविध उत्पादनांना दुबईतील बाजारपेठेत मोठा वाव मिळेल असा मला विश्वास वाटला. या अनुषंगानं माझ्या नेतृत्वाखाली सोलापुरातील अठरा उद्योजकांच्या शिष्टमंडळानं दुबई दौरा केला. सोलापूरच्या उद्योजकांना दुबईत व्यासपीठ मिळवून देण्याच्या उद्देशानं सोलापूर दुबई फोरम स्थापण्यात येणार आहे. या माध्यमातून सोलापूरच्या विविध उत्पादनांना दुबईत बाजारपेठ मिळवून देण्याचा प्रयत्न राहणार आहे. विविध गोष्टींसंदर्भात सोलापूर हब करण्याचा प्रयत्न आहे. या कामी महापालिका, राज्य आणि केंद्र सरकारची मदत घेणार आहोत. सोलापूरची स्ट्रेंथ अधिक बळकट करण्याचा प्रयत्न राहणार आहे, असंही आमदार सुभाष देशमुख म्हणाले.
सोलापूरला जास्तीत जास्त उत्पादन जे होतात त्या उत्पादनाला तिथं मार्केट द्यावं. आणि दुबईमध्ये उत्पादन अत्यंत नगण्य आहे, किंबहुना नाहीच म्हणलं तरी चालेल. तिथं मोठ्या प्रमाणात ट्रेडिंग आहे आणि ट्रेडिंग करण्यासाठी अनेक देशाचे तिथं जोडलेले आहेत. त्याच्यामुळं मार्केटला एक संधी चांगली आहे. कराचा विचार केला तिकडं जर फक्त पाच टक्के कर आहे पण तोही बेनिफिट आपल्या व्यापाऱ्याला मिळू शकतोय. आणि मला या निमित्तानं आपल्यामार्फत समस्त सोलापुरातले जे छोटे मोठे उत्पादक आहेत यांना विनंती करणार आहे की एक मोठं हब आपण तयार करू.
पण त्या ठिकाणी दुबईमध्ये आपलं एक सोलापूरचं कार्यालय काढता येते का बघू. आणि मग सोलापूरचं कार्यालय काढल्यानंतर सोलापूरचे जे उत्पादन आहे तिथं जी व्यवस्था मी पाहिली, जसं की टॉवेलचं सांगितलं, ट्रेडिंग, तिथं मोठे मोठे चारशे गोडाऊन्स दिसले आम्हाला एकाच ठिकाणी टेक्स्टाईलचे. बाहेरून बघितलं तर छोटं दुकान दिसतंय, पण आत तीन तीन मजले स्टोअर आहे त्यांचं, एवढं मोठं स्टोअर आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या सोलापूरसाठी सुद्धा असं एक मोठं स्टोअर तिथं करता येतं वेगळं उत्पादनाचं. आणि मग तिथं जो माल मागल त्या मालाला विक्री करता यावी, तात्काळ पैसे मिळण्यासाठी सुद्धा सोयीचं व्हावं. पुढचा टप्पा आपल्याला करावा लागणार आहे.
या प्रसंगी सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर असोसिएशनचे संचालक अमित जैन यांनी दुबई दौऱ्याविषयी तपशीलवार माहिती दिली. युनिफॉर्म गारमेंट, चादर, टॉवेल, I T क्षेत्र, सायबर सिक्युरिटी, कृषी उत्पादन, बचत गट अशा विविध क्षेत्रातील उद्योग प्रतिनिधींनी हा दुबई दौरा केला. दुबईतील सिक्युरिटी बिझनेस हेड संतोष कोरट, कृषी उत्पादनाशी संबंधित जुई केमकर, जितेन दमानिया जीत, टेक्स्टाईल उद्योगाशी संबंधित टेक्समास संस्थेचे सचिव सचिव मानवाणी, सहसचिव किशोर सलवाणी, अबुधाबी येथील इंडियन पीपल फोरमचे अध्यक्ष जितेंद्र वैद्य, डिझाईन ऑटोमोशन क्षेत्रातील सागर कुलकर्णी, दुबई येथील एका विद्यालयाचे कार्यकारी संचालक आनंद सूर्यवंशी, अल अदिल ट्रेडिंगचे धनंजय दातार, युनिफॉर्म उद्योगाशी संबंधित डिझाईन टेक्स्ट ग्रुपचे चेअरमन मॅथ्यू सुभाष आदींची भेट घेऊन चर्चा केली. सोलापूर दुबई फोरमच्या माध्यमातून कोणत्याही उद्योजकाला सोलापुरातून दुबईला जायचं असेल तर त्याला लागणारी आवश्यक मदत फोरमकडून करण्यात येणार आहे, असंही अमित जैन यांनी सांगितलं.
डेलिगेशनमध्ये ज्या बापूंच्या स्पेशली वीस अशा गाठीभेटी होते, तिकडचे जे प्रस्थ उद्योजक आहेत भारताचे, त्या सगळ्यांशी गाठीभेटी आणि त्यातनं सोलापूरसाठी आपल्याला काय साध्य करता येईल ही त्यांची बापूंची चर्चासत्र होती. आणि त्यातनं जे आपले पंधरा उद्योजक गेले होते ह्यांच्या परत वेगळ्या मीटिंग्स होते, जे फूड ग्रेनवाल्यांच्या फूड रिलेटेड लोकांच्या मीटिंग होते, मग टेक्स्टाईलवाल्यांच्या टेक्स्टाईल रिलेटेड टॉवेलवाल्यांचे, युनिफॉर्मवाल्यांचे युनिफॉर्म रिलेटेड, अशा परत वेगळ्या सव्वीस मीटिंग वेगवेगळ्या क्षेत्रातल्या, अशा प्रमाणे पूर्णपणे बिझनेस मीटिंग सकाळी नऊ वाजता जे निघायचो आम्ही ते रात्री नऊ दहा पर्यंत, अक्षरशः जेवणाच्या वेळीही एखादी मीटिंग लावलेली होती तिकडच्या ज्या इव्हेंट कंपनीला हे काम दिलेलं होतं. तर पूर्णपणे जाऊन येऊपर्यंत प्रत्येक गोष्टीचा जे आहे त्या ठिकाणी चांगला उपयोग केला गेला आणि शेवटी तिकडच्या महाराष्ट्राच्या सोलापूरांकडून सोलापूरकरांसोबत एक मेळावा पण घेतला घेण्यात आला की कशा प्रकारे आपण एक सोबत राहून काम करू शकतो. आणि त्यांच्या येण्याच्यामुळं त्या ठिकाणी त्या डेलिगेशनला जे आहे एक स्टेट व्हिजिटचा इम्पॉर्टन्स मिळाला. म्हणजे तिकडचा आपला भारताचा दूतावास असेल, मग तिकडच्या जे उद्योजक मंडळी आहे, इकडचे एक रिप्रेझेंटेटिव्ह सोबत येत आहेत, हे ऐकून त्या सगळ्यांनी आपल्याला एवढं चांगलं वेळ दिलं की त्याचं फलस्वरूप आपल्या ह्या डेलिगेशनमध्ये असे अठरा मधले चौदा लोक होते जे भारताबाहेर आजपर्यंत गेलेच नाही. मग ते एकटे कधी जाऊ शकले नसते. अशा प्रकारचा एखादा डेलिगेशन जोपर्यंत उभारला नसता त्यांना तो एक्सपोजर मिळाला नसता आणि तो एक्सपोजर मिळाला त्याचा आज फायदा येणाऱ्या काळात त्या सगळ्यांना खूप मोठ्या प्रमाणात आणि सोलापूरला मुख्यतः त्याचा खूप प्रमाणात त्याचा फायदा होईल. तर उद्योजक म्हणून मी आम्ही आमच्या डेलिगेशन मंडळीतर्फे पहिल्यांदा तर आम्ही सगळे बापूंचं जे आहे या ठिकाणी खूप ऋणी आहोत की त्यांनी हा इनिशिएटिव्ह घेतला.
या पत्रकार परिषदेला उद्यम फाउंडेशन सोलापूर विद्यापीठाचे C E O doctor Rajesh Gurani, uniform and garment उद्योजक प्रकाश पवार, प्रशांत राठी, अभिजित मालानी, मेन्सवेअर आणि ट्राउझर उत्पादक यश रंगरेज, महेश रच्चा, फूड ग्रेन्सचे अल्पेश संकलेचा, प्रदीप जैन, यश जैन, यंत्रमाग उद्योजक सागर गड्डम, मुरलीमोहन बुरा, बॅग्ज मॅन्युफॅक्चरर आनंद झाड, सोलापूर सोशल फाउंडेशनचे मुख्य समन्वयक विजय पाटील आदी उपस्थित होते.